आमच्या लहानपणची कविता है, आता मुझे खुप चाल हुती, आहे सगळ्यांना आवडेल आता म्हणजे खूप सुंदर चाल होती आहे म्हणजे तिची चाल माझे वडील हार्मोनियमवर खूप सुंदर वाजवायचे आणि चाल तर इतकी सुरेख लावायचे की अक्षरशः म्हणजे भाव आपले कशा पद्धतीने बघा तुम्ही तिचा अर्थ खूप सुंदर सगळ्यांना आवडेल ती राजा सजी मोहाली सौख्य कधी मिळाली राजा सजी म्हली सौख्य कधी मिळाली ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या भूमीवरी पडावे ताऱ्यांकडे पहावे भूमीवरी पडावे ताऱ्यांकडे पहावे नाम नित्य गावे आजो झो पडीत माझ्या नाम नित्य गावे या झो पडीत माझ्या पहारे आणि ती त्यातून हो चोऱ्या पहारे आणि ती जोऱ्या त्यातून हो ती चोऱ्या दारास नाही दोऱ्या या झोपडीत पडीत माझ्या दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या जातात या महाला मज्जाव शब्द आला जाता तया महाला मज्जाव शब्द आला भीती न वयाला या झोपडीत माझ्या भीती नया वयाला या झोपडीत पडीत माझ्या महाली मऊ बिछाने कंदील दाणे महाली मऊ बिछाने कन्दील श्यामदे आम् जमीन माने या जो पडीत माझ्याम्हा जमीन मे याो पडीत माझा एता ती सुखेया जा तर्ी सुखे तरि सुखेया जा सुखे जा न बोजा या झोपडीत माझ्या न बोजा या झो माझ्या पाहूनी सौख्य माते देवेंद्र तो हि लाजे पाहूनी सौख्य माते देवेंद्र तोही लाजे शी सदा विराजे आजो पडित माझा श सदा विराजे आजो माझा राजास जी महाली सौख्य मिळाली राजा सजी महाली सौख्य मिळाली ती सर्व प्राप्त झाली या झो पडीत माझ्या ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या या झोपडीत माझ्या ऐका आणि मला सांगा कशी वाटली